नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
रत्नागिरी जिल्ह्यातील एका शासकीय अधिकाऱ्याला त्याच्या व्हॉट्सॲपवर वरिष्ठ I P S अधिकारी बोलत आहे असा मेसेज पाठवून आर्थिक फसवणूक करण्याचा प्रयत्न करणाऱ्याच्या सायबर पोलिसांनी उत्तर प्रदेशमधून मुसक्या आवळल्यात. मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटातील संरक्षक भिंतीवर कोकण रेखाटण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे घाटातील वाट बिकट असली तरी नेत्रसुखद ठरणार आहे. मुंबईतील एका आर्ट एजन्सीमार्फत हे काम सुरू आहे. आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाच्या बाजूने दिलेल्या निकालाला kudal येथे आज शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आंदोलन छेडत निषेध केलाय. हातात निषेधाचे काळे फलक घेऊन तसेच काळ्या फिती लावून kudal येथे शिवसेना शाखा कार्यालयासमोर आंदोलन केले. यावेळी शिवसैनिकांनी उद्धव ठाकरे यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी केली. केंद्र सरकारने जारी केलेल्या हिट अँड रन कायद्याच्या निषेधार्थ जिल्ह्यातील वाहतूक संघटनांकडून स्टेअरिंग छोडो आंदोलन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांनी आवाहन केले. sindhudurg जिल्ह्यात कोणत्याही प्रकारे कायदा व सुव्यवस्था बाधित होईल असे कृत्य करू नये. वाहतूक ही अत्यंत महत्त्वाची सेवा असून ती विस्कळीत झाल्यास सर्वसामान्य जनतेच्या जीवनमानावर त्याचा विपरीत परिणाम होतो. याकरिता सर्व वाहन चालक मालक संघटनांनी शांतता राखून सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले. शिवसेना ही एकनाथ शिंदे यांचीच असल्याचं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जाहीर केलं. त्यामुळे शिंदे सेनेतील आमदार, खासदार तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा आनंद गगनात मावेनासा झालाय. याचीच प्रचिती dodamarg तालुक्यात आली आहे. dodamarg शिवसेना कार्यालयासमोर एकमेकांना पेढे भरवत येथील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जय जयकार करत विजयाच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.